प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या संदर्भातला आहे. राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसकडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने एक महत्त्वाची बैठक होणार आहे. ही बैठक कधी होणार आहे आणि त्या बैठकीसाठी कोणकोणत्या महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना आणि पदाधिकाऱ्यांना बोलवण्यात आलेलं आहे, त्या संदर्भातलं एक अत्यंत महत्त्वाचं पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्र आहे ग्रामविकास विभाग बांधकाम भवन मुंबई यांचं पंचवीस सहा दोन हजार चोवीसचं आणि या पत्रात आपल्याला जे प्रती म्हणून दिसत आहेत ते सर्व सन्माननीय अध्यक्ष जे आपल्याला या पत्राच्या अगदी समोर दिसते आहे, या सर्वांना या बैठकीच्या अनुषंगाने बोलवण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये माननीय अध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, माननीय अध्यक्ष जिल्हा परिषद अभियंता संघटना, माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कृषी पदवीधर तांत्रिक ग्रामसेवक संघटना, माननीय अध्यक्ष महाराष्ट्र विकास सेवा राजपत्रित अधिकारी, माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन एकशे दोन, माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कृषी तांत्रिक कर्मचारी संघटना, माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटना, माननीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लिपिक वर्गीय कर्मचारी संघटना अशा सर्व सन्माननीय महोदयांना या ठिकाणी बोलवण्यात आलेला आहे. विषय आहे पत्राचा राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस कडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने बैठकीस उपस्थित राहण्याबाबत आणि संदर्भ आहे वित्त विभागाकडील दिनांक चौदा सहा दोन हजार चोवीस रोजीचं पत्र, त्याची प्रत ही संलग्न केलेली आहे. आता जाणून घेऊया पत्रात काय म्हटलं. महोदय, उक्त संदर्भाधीन पत्रान्वये राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस कडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने माननीय अध्यक्ष वेतन त्रुटी निवारण समिती यांच्यासोबत विभाग प्रमुख व अधिकारी कर्मचारी संघटना यांच्या बैठकीबाबतचे सुधारित वेळापत्रक देण्यात आले आहे. सदर पत्रात ग्रामविकास विभागाकरिता दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते एक अशी वेळ देण्यात आली आहे.
उपरोक्त बैठकीच्या वेळी आपल्या प्रस्तावांच्या अनुषंगाने आपले म्हणणे समितीसमोर मांडण्यासाठी आपल्या स्तरावर योग्य त्या माहितीसह दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते एक वाजता मंत्रालय विस्तार इमारत दुसरा मजला दालन क्रमांक दोनशे एक्केचाळीस हुतात्मा राजगुरू चौक मादाम कामा मार्ग मुंबई येथे तसेच सादरीकरण करावयाचे असल्यास आगाऊ कळविण्यात यावे. बैठकीस जास्तीत जास्त चार प्रतिनिधींनी उपस्थित राहावे ही विनंती, असं माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आपण हे संपूर्ण पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.